गडाला तर बोललोच नाही मी गडाला बोललो बी नाही कारण देवधर्माला मानणार आहे तुम्हाला माहिती आहे मी पहिल्यापासूनचा शब्द आहे आपल्या तोंडात हमी प्रत्येकाला आपण आपल्या धर्माचा गर्व असला पाहिजे प्रत्येकाला स्वाभिमान आपल्याला मी कट्टरिंग आहे मला स्वाभिमान हे पहिल्यापासून शब्द आहे तसं मी एक वारकरी संप्रदायाचा शिष्य आहे मी गडाबद्दल बोलत नाही करून घेणारच नीट नाही आपलं पाप धाक्यासाठी आपण कोणाला बोलतो आणि काय बोलतो आहे याची परिसीमाच ओलांडल्या अरे काय तूच म्हणतो परत आणखीन दुसरे म्हणते की ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस मला मराठ्यांनी सांभाळ काय विषय होता राजीनाम्याचा द्यायचं फेकून आपण तर ते म्हणत नाहीत तू पन्नास घे रे काय होत नाही मी ऐकतो ना तर मी तर धक्काच लागतो तुला काय अन्याय करायचं तर आणि तू किती बाजू अं भक्कम कर दुसरी बाजू सुद्धा पक्की काळजी करू नको असल्या किती उघड्या ते बीड उड्या धनंजय मुंडे टोळी वळवळच वोल करायची नाही तुम्ही कशाला बाबा संप्रदायाला कारण आहे उगाच फजित आहे ना घेणं नाही देणं नाही द्यायचं पण हा एक नवीन पायंडा पडतोय वाढला आज, आज एक समाजासाठी एक जण उभा होतो उद्या दुसरा समाज दुसरे कोणतरी महाराज एखाद्या आरोपीसाठी उभा हा नवीन पायंडा आहे का आम्ही का राहू नाही मग घ्या शिवागायला लागलं राहूच नाही पण होऊ नये मग खून करणारे कोण बोलचे कोणत नाही तुम्हाला एक पट्टी दिसली अनुष्य हातात रक्त झालं तर आपल्याच एका चॅनलच्या बांधावरती सांगितलंय आणि बघितलंय सुद्धा की असं वाटलं की ती पट्टी बघितल्यावर आणि ते थोडंसं हातात रक्त निघालेलं दिसले लावलेलं मराव का वाटलं काय शब्द येत मराव वाटलं आणि संतोष भाई देशमुख मेले तिथं काहीच नाही ते शिष्य गाव नाही त्याबद्दल काय वाटलं नाही रघु शिक मारलं नाही क्रूर आगती होती ती क्रूर आणि इतकं रक्त सांगाळ होतं त्यांच्या अंगात की बघितलं तरी माणसं येऊ पडत होती तिथं अनेक गोरगरीबावर झालं ना अनेक गोरगरीबावर संतोष संतोषबाईला तर न्याय आम्ही देणारच कोणी येऊ दे किती बाजू भक्कम करून ती दुसरी बी बाजू लय पक्की ते तसल्या धमक्यात नाही जायचं तसल्या धमक्यात नाही जायचं भक्कमपणे हेदन भक्कमपणे हेदन आमके तसल्या धमक्यात जायचंच नाही हा सुद्धासारखं सोयीचं सरळ करून घेतलं पाहिजे चांगलं केलं पाहिजे व्यवस्थित बाजू राहिली पाहिजे सामंजस्याची भूमिका राहिली पाहिजे पाड्या असतात तुम्हाला पाड्याचे राग येतात मग काय तुम्ही काय अमृत पिऊन आणले का तुम्हाला काय केलं त्याचे रागायचं तुम्हाला रागायचे बाकीचे काय बाकीचे बिगर रागायचे आहेत का मग तुम्ही भक्कम येत तर बाकीचे काय कच्चे आहेत का मग म्हणजे अनेक प्रश्न आता धनंजय मुंड्याच उपस्थित करायला बाबाजींचं काय नाही बाबा त्या मी काल सांगितलं होतं की नाही ते शक्यतो बळच बोलायला लावला लागलो दवसा फिवसा देऊन काही तर ते दुरुस्त करतील तर बाबाीं असं देखील म्हणणं आहे की हा माझा वैयक्तिक म्हणे वैयक्तिक मी कोणाशी पाठी उभा राहावं हा संविधानिक अधिकार आहे माझा नाही आहे ते मान्य आहे मी म्हणतो मला लई गाडावरून बाबाजीवर बोलायचं नाही पण एक ज्यावेळेस प्रमुख भूमिकेत स्पीकर असतो एखादा माणूस म्हणत मान एखादी प्रमुख भूमिकेत असते त्यांना शक्यतो माझं ज्ञान आहे तेवढंच बोलणार मी शक्यतो वैयक्तिक जीवन नसतंच नसतंच त्यांना सामुदायिकच जीवन असतं एवढं थोडंसं मला उली उलीउली अक्कल उली आहे म्हणजे माझ्या कारण कुठलेही महंत असू ती लहान व्यक्ती नसते कुठलेही व्यक्ती कोणचाही आखाडा असू द्या कोणचाही धर्म असू द्या आपल्यात भरपूर धर्म आहेत असे कोणी पण असू द्या शक्यतो महंतांना वैयक्तिक जीवन नसतंच त्याला बाबडेपणा म्हणायचं आणि आपल्यातले एक कट्टरताची विचार ते गप दिशी अध्या अध्यात्म विसरून एका प्रवाहाकडे जाणं हे चुकीचं अध्यात्माचे विचार अचानक विसरून आपले कट्टर विचार भज दिशी एका दिशेला न्यायचे हे चुकीचं आणि ते बी कसल्या बी टोळ्या चालवणाराच ऐकून बलात्कारी खुणे डाके अजिबात नको परंतु आता ज्याची त्याची ही असते परंतु ती विषय खूप गंभीर आहे खूप गंभीर आहे की तुम्ही जर आरोपीची मानसिकता कशी झाली हे जाणून घेतलं त्याची कशी झाली ती गेल तर शेण खायला ते गेल तर डाके टाकायला ते गेल तर खंडाण्या मागायला लोक मारून टाकायला जसं एखाद्या माणसाला एखाद्या माणसाची मया येते तसे एखाद्या गरिबाच्या दलित बांधवांच्या लेकराला जर राहणायला लागलं तर माणूस जातोच ना आता तो माझी माझ समोर राहणायला लागलो मी सोडायला तर जाईल ना र सोडायला तरी जाईल ना तुम्ही खंडण्यासाठी तिथं गेलात आणि तुम्हीच परत पर तु उलट प्रश्न विचारायचा त्याचं ऐकून की त्यांची मानसिकता का झाली असं बरं कोण करायची ते बी मीडियाने दाखवायला पाहिजे होतं म्हणजे ते खंडाय मागायला जाते छेट जाते डाक्या टाकायला जाते बलात्कार करायला जाते त्यांना रोखायचं नाही का म्हणजे हे हे शोभणारं ते वाक्यच नाही